नमस्कार, मराठी ज्ञानगंगा या आपल्या चॅनलवर मी आपले मनापासून स्वागत करतो. आयुष्यात चिंता, तणाव आणि भीती आपल्याला ग्रासून टाकते. या सगळ्यांवर एकच उपाय आहे, तो म्हणजे परमेश्वरावर विश्वास ठेवणे आणि संतांच्या वाणीतून जीवनाचे खरे सूत्र समजून घेणे. जर तुम्ही अशाच एका शांतीच्या शोधात असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आत्ताच्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रा परिवारासोबत शेअर करा आणि आपल्या मराठी ज्ञानगंगा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे तुम्हाला असंच प्रेरणादायी आणि मन शांत करणारे व्हिडिओ मिळत राहतील. चला तर मग आजच्या या चिंतनाला सुरुवात करूया. संत तुकाराम महाराज हे नाव ऐकताच आपल्याला मनात भक्ती आणि वैराग्याची एक अलौकिक भावना येते. त्यांचे अभंग म्हणजे केवळ काव्य नाही, तर जीवनाचे सार आहे, अनुभवाचे बोल आहे. आज मी तुमच्यासाठी तुकाराम महाराजांचा एक असा अभंग घेऊन आलो आहे जो कदाचित तुम्हाला वारंवार ऐकला नसेल, पण त्याचे बोल तुम्हाला तुमच्या मनाला खूप खोलवर स्पर्श करतील आणि तुम्हाला चिंतामुक्त जीवनाचा मार्ग दाखवतील. हा अभंग आपल्याला पंढरीनाथावर विश्वास ठेवण्याची एक शिकवण देतो. चला तर मग आधी हा अभंग ऐकूया. न करावी चिंता जवळी असे पंढरीनाथा, संतांचा महिमा वर्णिता नये अनुपमा. सकळ चिंतामणी पायी रिघे चक्रपाणी, तुका म्हणे भेटी अवघे होय रामभेटी. किती सोप्या शब्दात संत तुकाराम महाराजांनी मोठे तत्वज्ञान सांगितले आहे. आता आपण यातील प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊया, तो आपल्या रोजच्या जीवनात कसा लागू होतो ते पाहूया. अभंगाची पहिली ओळ ही सर्वात महत्त्वाची ओळ आहे. तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात की चिंता करू नका. का? कारण जवळी असे पंढरीनाथा. जवळी म्हणजे आपल्या जवळ, आपल्या पाठीशी, आपल्या मनात पंढरीनाथ म्हणजे विठ्ठल उभा आहे. याचा अर्थ ज्याने परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवला आहे त्याला कसलीही चिंता करण्याची गरज नाही. आपली बहुतेक कशाची चिंता असते? भविष्य, आरोग्य, पैसा, नातेसंबंध. पण जेव्हा आपण हे समजून घेतो की एक अदृश्य शक्ती परमेश्वर आपल्यासोबत आहे, तेव्हा आपली भीती कमी होते. ही ओळ आपल्याला शिकवते की आपण आपले प्रयत्न करावेत, पण फळाची चिंता परमेश्वरावर सोडावी. तो आपल्यासाठी सर्वोत्तम करेल, कारण तो आपल्या जवळ आहे, आपल्यापेक्षा आपल्यासाठी जास्त चांगला विचार करणार आहे. अभंगाची दुसरी ओळ सांगते, संत हे देवाचेच रूप असतात. ते स्वतःच्या जीवनात परमेश्वराशी एकरूप होऊन इतरांनाही मार्ग दाखवतात. त्यांचा महिमा, त्यांचे सामर्थ्य, त्यांची कृपा अतुलनीय आहे. त्यांचे शब्दात वर्णन करणे म्हणजे शक्य नाही. संतांच्या संगतीत राहिल्याने किंवा त्यांच्या विचारांचे अनुसरण केल्याने आपले मन शुद्ध होते, आपल्याला योग्य दिशा मिळते. या अभंगातून संत तुकाराम महाराज स्वतःच संतांचा महिमा सांगत आहेत, कारण ते एक स्वतः महान संत आहेत. त्यांच्यासारख्या संतांच्या वाणीतून आपल्याला परमेश्वराची ओळख पडते आणि चिंतामुक्तीचा मार्ग दाखवतो.
चिंतामणी म्हणजे असं एक मणी जो आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतो. तुकाराम महाराज म्हणतात की पंढरीनाथ हा सकळ चिंतामणी आहे, म्हणजे तो सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. पण म्हणजेच असा सर्व सामर्थ्य चक्रपाणी, विष्णूचे दुसरे रूप असणारा विठ्ठल. पायी रिगे याचा अर्थ तो भक्ताच्या पायाशी नतमस्तक होतो, त्याच्या सेवेसाठी तत्पर असतो. ही भगवंताची भक्तवत्सलता दर्शवते. देव हा भक्तीचा भुकेला आहे. जेव्हा भक्त पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने भक्ती करतो तेव्हा देव स्वतः त्या भक्ताच्या अधीन होतो. ही ओळ आपल्याला आठवण करून देते की परमेश्वर किती दयाळू आणि प्रेमळ आहे. त्याला फक्त आपल्या निस्वार्थ भक्तीची आस आहे. आता शेवटची ओळ म्हणजे अति महत्त्वाची. तुका म्हणे भेटी अवघी होय रामभेटी. अभंगाची शेवटची ओळ तुकाराम महाराजांच्या आत्मिक अनुभवाचे वर्णन करते. ते म्हणतात की जेव्हा अशा पंढरीनाथांची म्हणजे विठ्ठलाची भेट होते तेव्हा ती फक्त एक मूर्ती किंवा एका देवाच्या रूपाची भेट नसते, ती अवघी होय रामभेटी. राम हे येथे परब्रह्माचे सर्वव्यापी परमेश्वराचे प्रतीक आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला विठ्ठलाची खरी अनुभूती येते तेव्हा आपल्याला जाणवते की तो विठ्ठल या संपूर्ण सृष्टीत व्यापलेला आहे. कणकणात आहे. अद्वैताची भावना आहे, जिथे भक्त आणि भगवान यांच्यातील भेद संपतो तो आणि केवळ एकच चैतन्यमय सत्ता उरते. ही भेट म्हणजे जीवनाची अंतिम उपलब्धी, जिथे सर्व चिंता, सर्व दुःख संपून फक्त परमानंद मिळतो. या अभंगातून आपल्याला काय शिकायला मिळते? श्रद्धा आणि विश्वास. आपल्या जीवनात कितीही अडचणी आल्या तरी परमेश्वरावर संपूर्ण श्रद्धा ठेवावी. ही श्रद्धा आपल्याला संकटातून बाहेर काढेल. चिंतामुक्ती. चिंता करणे सोडा, कारण चिंता केल्याने समस्या सुटत नाहीत, उलट त्या वाढतात. आपले काम प्रामाणिकपणे करा, फळ परमेश्वरावर सोपवा. संतांच्या विचारांचे अनुसरण करा, त्यांचे मार्गदर्शन घ्या आणि त्यांची वाणी आपल्याला योग्य मार्ग दाखवते. खरी भक्ती तुम्हाला देवाच्या अगदी जवळ नेते, जिथे देवही तुमच्यासाठी काही करायला तयार असते. स्वतःला परमेश्वरापासून वेगळे समजू नका. तुम्ही परमेश्वराचा अंश आहात ही जाणीव तुम्हाला भयमुक्त करेल आणि परमानंद देईल. या अभंगातील संदेश आपल्या रोजच्या जीवनात अत्यंत महत्त्वाचा आहे. तो आपल्याला चिंता सोडा आणि परमेश्वरावर विश्वास ठेवा असा स्पष्ट संदेश देतो. मला आशा आहे की संत तुकाराम महाराजांचा या सुंदर अभंगाचे विश्लेषण तुम्हाला आवडले असेल आणि तुमच्या मनाला शांती मिळाली असेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आणि तुमच्या आयुष्यात थोडी जरी सकारात्मक आणू शकत असाल तर कृपया आत्ताच व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रा परिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा आणि त्यांना या चिंतनाचा लाभ घेऊया. आणि हो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची सूचना सर्वात आधी मिळेल. तुमचे एक लाईक, एक शेअर आम्हाला तसेच ज्ञानवर्धक व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन देते. तुम्हाला प्रतिक्रिया आणि विचार कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.
तुम्हाला कोणता नवीन अभंग किंवा आध्यात्मिक विषय जाणून घ्यायचा आहे तेही सांगा. पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन आणि प्रेरणादायी विषयासोबत भेटूया. तोपर्यंत चिंतामुक्त राहा आणि पंढरीनाथाचे नामस्मरण करत राहा. धन्यवाद.